श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या सर्वांना कल्पना आहे की 1 एप्रिल ते 5 एप्रिल या दरम्यान आपल्या शहादा नगरीमध्ये परमपूज्य पंडितजी मिश्रा यांच्या वाणीतून शिवमहापुराण कथेचं आयोजन होणार आहे. या कथेसाठी तिन्ही राज्यातून, या परिसरातून लाखोंच्या संख्येने भाविक इथं येणार आहेत. सर्वप्रथम मी ही ज्यांच्या सौजन्याने ही कथा होते ते आदरणीय आमदार राजेशजी पाडवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी या शहादा शहरामध्ये अतिशय पुण्याचं असं काम मार्गी लावलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम इथं उपस्थित असलेल्या सर्वच शहादेकरांच्या वतीने मी आदरणीय आमदार राजेशजी पाडवी साहेब आणि त्यांच्या समितीच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आज आम्ही जी कथा मंडपाच्या समोर जी जागा आहे, तहसील कार्यालयाच्या समोर, तिथे सर्वजण विविध सामाजिक संघटनेचे किंवा परिसरातील शिवभक्त उपस्थित झालेलो आहोत. ज्या ज्या लोकांना या परिसरातील ज्यांना सेवा द्यायची आहे, मग ते अन्नदानाची सेवा असेल, पाण्याची सेवा असेल किंवा आरोग्याची सेवा असेल किंवा ज्या शिवभक्तांना बस स्टँडपासून तर कथा मंडपापर्यंत आणण्याची व्यवस्था असेल, या सर्व गोष्टींची सोय आम्ही इथं करणार आहोत. कुठल्याही प्रकारचे शुल्क याच्यासाठी लागणार नाही. ज्या ज्या लोकांना सेवा द्यायची असेल त्यांनी आपल्यापैकी कोणालाही इथं ते संपर्क साधू शकतात, परंतु जास्तीत जास्त संख्येने लोकांनी सहभाग घ्यावा हाच याच्या मागचा हेतू आहे. आपल्या शहादा शहराचं नाव लौकिक हे राहिलं पाहिजे. जसं इतर ठिकाणी कथा झालेल्या आहेत तशीच आणि त्याच्याहून जास्त भव्य दिव्य संपूर्ण शहादेकरांच्या मदतीने ही कथा पार पडली पाहिजे, हाच याच्या मागचा मानस आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांना सेवा द्यायची असेल, अनेक लोकांना कदाचित असं असू शकतं की ते आर्थिक मदत करू शकत नाही, परंतु प्रत्यक्ष सेवा देण्याची देखील त्यांची इच्छा असते. अशा सर्वांना आम्ही आवाहन करतो की इथं निशुल्क सेवा करण्याची आम्ही व्यवस्था लावलेली आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना सेवा द्यायची असेल, ज्या पद्धतीने सेवा द्यायची असेल, आपण आम्हाला संपर्क करू शकता. तेवढी सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो. ही कथा संपूर्ण शहादे वासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे सर्वांनी एकत्रित येऊन ही कथा, हा सर्व 5 दिवसाचा जो उत्सव आहे तो पार पाडावा, ही सर्वांना हात जोडून नम्र विनंती आम्ही सर्वजण करत आहोत. यासोबत आदरणीय आमदार राजेशजी पाडवी साहेब यांच्या सूचनेनुसार जी मुख्य आयोजन समिती आहे त्यांनी जी स्थळ जेवणाच्या मंडपासाठी व्यवस्था केलेली आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार साधारण 2 एकर परिसर सोडून नंतर ही तहसील कार्यालयासमोरची जागा आपण याच्यासाठी घेणार आहोत. आमदार साहेबांच्या सूचनांचा 100% आदर ठेवत आपण तेवढी जागा भविष्यामधल्या नियोजनासाठी ठेवलेली आहे, हे देखील या निमित्ताने सांगतो. ही जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल नगीन भिक्कन पाटील सर यांचे देखील संपूर्ण शहादेवासियांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. पुनश्च एकदा सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही कथेचं संपूर्ण कार्य पार करावं एवढीच सर्वांना हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्तुभ्यम. आताच अभिजित दादा यांनी एक आव्हान केलं आहे की शहादा शहरामध्ये आज आपल्या 1 एप्रिल ते 5 एप्रिलच्या दरम्यान परमपूज्य पंडितजी मिश्रा यांच्या शिवपुराण कथेच्या एक त्यांच्या वाणीतून आपण हे लाभ घेणार आहोत. त्या दृष्टिकोनातून सर्वप्रथम मी आदरणीय आमदार राजेशदादा पाडवी आणि त्यांच्या समितीचे मी धन्यवाद आणि आभार मानतो की त्यांच्या या प्रयत्नातून शहादेकर नागरिक आणि या तीन राज्यातील परिसरातील लोकांना त्याचा लाभ मिळणार आहे. आणि या उद्देशाने आम्ही या परिसरातील लोकांनी एक सामाजिक उपक्रम म्हणून निःशुल्क सेवा इथे उपलब्ध करून देऊ. या कक्षामध्ये अन्नदान, पाणी, ताक, जी काही सुविधा आमच्याकडनं किंवा नागरिकांकडनं उपलब्ध केल्या जाईल, ती सेवा इथे देण्याचा प्रयत्न आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने करीत आहोत. आणि ज्यांना कोणाला वस्तुरूपीने किंवा काही सेवा द्यायची इच्छा असेल, ते स्वयंपूर्तीने येऊ शकतात आणि अन्नदान किंवा जे काही वस्तुरूपी त्यांना दान करायचं असेल ते करू शकतात. आपला एकच उद्देश आहे की आपली ही शहादेचे ही कथेचे नियोजन व्यवस्थितरित्या पार पाडलं गेलं पाहिजे आणि शहाद्याचे नाव लौकिक व्हावे म्हणून आपण सर्वांनी यासाठी प्रयत्न करीत आहोत. म्हणून मी सर्व आयोजक समितीचे आणि माननीय राजेशदादा पाडवी यांचे आभार व्यक्त करतो आणि नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने इथे या कथेचा लाभ घ्यावा एवढं आवाहन करतो. श्री शिवाय नमस्तुभ्यम.